सोलापुरातील सिद्धेश्वर देवस्थानच्या माध्यमातून गेली 53 वर्ष यात्रेच्या काळात श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन भरवतात. हो मैदानावर यात्रेच्या आधीच अशा पद्धतीचं मोठं प्रदर्शन व्हावं की ज्यामध्ये सोलापूर जिल्हा व आजूबाजूच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शेतीविषयक आधुनिक तंत्रज्ञान एकाच छताखाली पाहता यावा, या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आम्ही गेल्या वर्षीपासून चालू केला आणि याला शेतकरी वर्ग व सोलापूरकरांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला. याही वर्षी होम मैदानावर दिनांक 28 डिसेंबर ते 1 जानेवारी दरम्यान कृषी प्रदर्शन भरवले. 28 डिसेंबर रोजी सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झाल्यापासून नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. त्याचप्रमाणे या प्रदर्शनात विविध फ्री हार्वेस्टर, सर्व इक्विपमेंट, ट्रॅक्टर, फवारणी मशीन, मशागतीचे मशिनरी आहे. तरी सर्व शहरातील व जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी भेट देऊन लाभ घ्यावा असे आवाहन सिद्धेश्वर देवस्थानचे चेअरमन धर्मराज काडादी यांनी केले आहे.
सर, ते ट्रॉफी आहे ना, हां, ते हात लावा सरांना.
Oreo, sit down. Sit, Oreo.
कुठे गेले कांचन?
आले नाहीत का शेटजी? डीलरशिप.
उंच सर आपल्या इथपर्यंत येतील, पण सध्याला अवेलेबिलिटी नाही आहे.
हे झाडाच्या मेंटेनन्ससाठी आहे.
होय ना, पण ही किती उंचीच आहे?
सोलापुरातील सिद्धेश्वर देवस्थानच्या माध्यमातून गेली 53 वर्ष यात्रेच्या काळात आपण कृषी प्रदर्शन भरवतो. होम मैदानावरती यात्रेच्या आधीच अशा पद्धतीचं मोठं प्रदर्शन व्हावं की ज्यामध्ये सोलापूर जिल्हा आणि आजूबाजूचे जिल्हे आहे या ठिकाणच्या शेतकऱ्यांना शेतीविषयीचे सर्व तंत्रज्ञान त्या ठिकाणी एका छताखाली पाहता यावं, या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आम्ही गेल्या वर्षीपासून मोठ्या प्रमाणात चालू केला आणि याला शेतकरी वर्ग आणि सोलापुरातील नागरिकांनी प्रचंड अशा प्रतिसाद दिलेला आहे. याही वर्षी अशाच पद्धतीचं कृषी प्रदर्शन जे या होम मैदानावरती 28 ते 1 तारखेच्या दरम्यान भरवलं. 28 तारखेला पालकमंत्री चंद्रकांत दादांच्या हस्ते या ठिकाणी याचं उद्घाटन झालं आणि तेव्हापासून लोकांची रीघ ह्या प्रदर्शनाला मोठ्या प्रमाणात लागलेली आपण पाहायला मिळते. या ठिकाणी विविध अशा पद्धतीनं प्री हार्वेस्टर अशा पद्धतीचे सगळे इक्विपमेंट्स, ट्रॅक्टर, इतर त्याचे विविध औषध फवारणीचे मशीन, शेतामधल्या इतर मशागतीचे सर्व मशिनरी, हे वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरी, वेगवेगळ्या कंपनीच्या मशिनरी या ठिकाणी बघायला मिळतात. मिलेट्सचे स्टॉल या ठिकाणी आहेत, ड्रीप इरिगेशनचे स्टॉल या ठिकाणी आहेत. अशा पद्धतीने हे सगळे विविध तंत्रज्ञान जे आज विकसित झालेलं आहे. आमच्या यावेळेस जे काही वेगळं होतं की व्हर्टिकल फार्मिंग आणायचं, तर त्यामध्ये आम्ही काही फक्त पोस्टरशिवाय काय आणू शकलो नाही, पण पुढच्या काळात त्याचाही प्रयत्न पुढच्या वर्षीच्या याच्यामध्ये करणार आहोत. परंतु आज ज्या या ठिकाणी विविध गायींचे व्हरायटी, तशाच पद्धतीनं जे विविध स्टॉल्स आहेत, या स्टॉल्सना शेतकऱ्यांनी भेट देऊन ह्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा अशा पद्धतीचं आवाहन मी सिद्धेश्वर देवस्थानच्या वतीनं करतो.